सावळ्याची जणू मी सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता तारा आणि सावली आत्तापर्यंत कशा पोहोचल्या नाही म्हणून घरात डिस्कस सुरू असतं. आता तिलोत्तमा म्हणतात की हे बघ सोहम, तू लगेचच इथे ताराला कॉल कर. हो मम्मा करतो, तिला थोडंसं टेन्शन आलं असेल म्हणून तिला लेट झालं असेल. इकडे आता हे चौघे डिस्कस करत असतात आणि त्याचबरोबर इकडे लगेच सोहमचा कॉल आलेला असतो आणि सोहमचा कॉल आल्यामुळे आता तिलोत्तमा म्हणत असते, काय करायचं, काय सांगायचं ह्याला. तेव्हा आता सोहम फोन करतोय, तेव्हा ती म्हणत असते उचल उचल, तू फोन उचल आणि फोन उचलून सांग आम्ही पोहोचतोय म्हणून. आणि तेव्हा इकडे लगेचच आता तारा फोन उचलते आणि म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू, मी आता पोहोचतच आहे घरी, येते थोड्या वेळात. आणि इकडे आता जगन्नाथ म्हणत असतात की हे बघ, आता घरी जाऊन पोहोच आणि ही मी जी मदत करत आहे ती फक्त सावलीकरिताच करत आहे, माझ्या लेकीकरिता करत आहे. त्यावर लगेचच आता इकडे ताराने सांगितलेलं असतं की आम्ही लवकरात लवकर पोहोचतोय आणि काळजी करू नकोस, आपण इथे स्टुडिओमध्ये गायलासुद्धा जाणार आहोत, त्यावेळेच्या आत मी पोहोचते असं म्हणूनच आता तारा फोन ठेवते. आता इकडे तर सोहमला हे सगळी टाळाटाळीची उत्तरं देऊन झालेली असतात, पण कशा पद्धतीने त्यांनी इथे सेट केलेला स्टुडिओ आणि गाण्याचं रेकॉर्ड करायचं हा प्रश्न मोठा असतो. तर इकडे आत्तापर्यंत तारा आणि त्याचबरोबर सावली पोहोचलेल्या नसतात, त्यामुळे सगळ्यांना थोडं टेन्शन आलेलं असतं. पण अगदी थोड्या वेळातच तारा आणि सावली दारात येऊन उभ्या राहतात. त्यावर तिलोत्तमा म्हणत असते, अ दोघी एकत्र कशा? आणि तेव्हा लगेचच त्या इथे तारा उडवाउडीची उत्तरं देते आणि ती म्हणते, मी ऑन the way होते, मला सावली वाटेत भेटली म्हणून आम्ही दोघी सोबत आलो. इकडे ऐश्वर्या छान मेकअप करत असते, छान तयार होत असते. तेवढ्यातच नील तिथे येतो आणि म्हणत असतो, इथे रेकॉर्डिंग आणि ऑडिशन्स तुझं नाही आहे, तुला गाणं रेकॉर्ड करायचं नाही, त्यामुळे एवढा नटाथटा आणि मेकअप करण्याची काय गरज आहे. त्यावर ती म्हणत असते, तिथे खूप सारे रेकॉर्डर असणार आहेत, त्याचबरोबर जरी तारा गाणार असली तरीसुद्धा तिथे मीडियासमोर छान दिसलंच पाहिजे ना. तेव्हा इथे तो म्हणत असतो, हे बघ, असं छान दिसण्यापेक्षा कधीतरी चांगलं दिसण्याचा किंवा चांगली वागण्याचा प्रयत्न कर. त्यावर लगेचच ऐश्वर्या त्याच्यावर चिडते आणि म्हणत असते, हे बघ, तू आहेस ना चांगला तर तुझं तू बघ, आत्ताच्या आत्ता इथून निघ, माझा मूड इथे तू स्पॉईल करू नकोस. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने बोलल्यानंतर लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला सोहम तिथे असतो आणि ह्या दोघी इथे अचानकच कशा म्हणून तिलोत्तमाचा प्रश्न असतो. त्यावर ताराने तर उत्तर दिलं. मग लगेचच आता ती म्हणत असते, ठीक आहे, आता चार वाजलेत, पाच वाजताचं आपलं रेकॉर्डिंग आहे आणि आपण स्टुडिओसुद्धा बुक केलेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर तयार व्हायचे आणि लगेचच निघायचं आहे. असं सांगितल्याबरोबर आता तारा लगेचच चक्कर येऊन पडण्याचं खाली नाटक करत असते आणि चक्कर येऊन पडल्याचं नाटक केल्याबरोबर सगळेजण इकडे तिच्याकडे बघत असतात.
आणि तेव्हा सोहमच्या अंगावर पडते आणि सोहम तिला सावरण्याचं काम करतो. तारा काय झालंय, प्लीज तारा उठ ना, काय झालंय काय झालंय, आणि आता तर बरी होती, मग काय झालेलं आहे असं म्हणत आता तिला रूममध्ये घेऊन गेले जातात. आता सावलीसुद्धा त्याच्याबरोबर असते आणि सोहम तिला रूममध्ये नेतो. त्यावर सारंग म्हणत असतो, अचानकच हिला काय झालंय, आत्तापर्यंत तर ती बरी होती. ताराचं हे सगळं नाटक सुरू असतं का तर तिला आता रेकॉर्डिंगला जायचं नसतं आणि जो स्टुडिओ ह्या लोकांनी बुक केला आहे त्या स्टुडिओमध्ये तिला गायचं नसतं. इकडे आता लगेचच सोहम खूप जास्त हायपर झालेला असतो. तिथे असलेल्या ग्लासातलं पाणी घेतो आणि तिच्या तोंडावरती शिंपडण्याचं काम करतो. तेवढ्यातच आता सावली तिच्याकरिता लिंबू पाणी घेऊन आलेली असते आणि ती म्हणत असते, हे घ्या सोहम भाऊजी, तुम्ही तिला थोडंसं द्या, तिला बरं वाटेल. आणि तेव्हा मला काय वाटतंय की आत्ता मी तिच्याजवळ थांबते, तुम्ही प्लीज बाहेर गेलात तरीसुद्धा चालेल. त्यावर सोहम म्हणत असतो, नाही हे सगळं माझ्यामुळे झालंय, मी तिला जास्त ओरडलो, खरं सांगू का माझं तिच्यावर प्रचंड आणि मनापासून प्रेम आहे, म्हणून मला तिची काळजी वाटत आहे आणि म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी तिला बोलतो. आणि त्याचबरोबर इथे तिला माझी काळजी आणि तिच्यावर असलेलं प्रेम कळत नाही का, तारा जशी आहे तशी मला खूप आवडते आणि ती माझा जीव की प्राण आहे असं सोहम म्हणत असतो. त्यावर सावली म्हणत असते, हे बघा सोहम भाऊजी, तुम्ही नका काळजी करू आणि मी राहते तिच्याजवळ, मी तिची काळजी घेते, तुम्ही खाली जा. त्यावर लगेच सोहम म्हणत असतो, सावली वहिनी खरंच तू ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत आहेस म्हणजे तारा तुझ्यासोबत एवढी चुकीची वागते, तुला एवढं घालून पाडून बोलते तरीसुद्धा तू तिचीच काळजी घेतेस. त्यावर सावली म्हणत असते, असं काय करताय, आपलं एक कुटुंब आहे आणि कुटुंब एक असल्यामुळे छो छोटा मोठा वाद, छोट्या मोठ्या इथे कुरघोडी होतच असतात, त्यामुळे प्लीज तुम्ही एवढं मनाला लावून घेऊ नका असं आता इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर सोहम म्हणत असतो, पण खरंच सावली वहिनी तुझं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कोणी तुझ्यासोबत कितीही आणि कसंही जर वागलं ना तरच खरंच तू ग्रेट आहे सावली वहिनी. आता सावली म्हणत असते, प्लीज माझं कौतुक सोहळा तुम्ही बंद करा आणि जा खाली, मी आहे तिच्याजवळ. तेव्हा सोहम तिथून निघून जातो. सोहम तिथून निघून गेल्याबरोबर आता लगेचच ती दरवाजा बंद करत असते. दरवाजा बंद केल्यानंतर आता तारा म्हणत असते, काय करायचं हे तर मला कळत नाही. त्यावर सावली म्हणत असते, नका काळजी करू, तुम्ही एकदम करेक्ट वेळेला हे नाटक केलेलं आहे. आणि तेव्हा ती लगेचच आता इकडे जगन्नाथाला कॉल करत असते. जगन्नाथाला कॉल केल्यानंतर इथे ती म्हणत असते, काय झालं जगन्नाथजी, इथे जे काही स्टुडिओ वगैरे मिळायचा होता तो मिळाला का? त्यावर तिकडून जगन्नाथ म्हणत असतात, ओ तुम्ही अजिबात काळजी करू नका, तू हे सगळं ह्या बापावर ढकललेलं आहेस आणि ह्या बापाची मदत घेतलीस ना, त्यामुळे मी नक्कीच आता इथे मदत करेल, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही आणि मी बघतो काय करायचं आणि काय नाही ते. तेवढ्यातच आता तारा म्हणत असते, पण जर स्टुडिओ नाही मिळाला तर मग काय होईल, स्टुडिओ तर मिळाला पाहिजे. इकडे लगेचच तारा म्हणत असते, हे बघा जगन्नाथजी, काही करा काही करा पण स्टुडिओ मिळाला पाहिजे असं ती म्हणत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला तमा थोडीशी टेन्शनमध्ये असते आणि त्याचबरोबर पाचचं रेकॉर्डिंग होतं आणि पाचचं रेकॉर्डिंग असल्यामुळे ह्या मुलीला अचानक काय झालेलं आहे असा इथे ती विचार करत असते.
तेवढ्यातच आता तिथे भैरवी वझे आलेली असते आणि भैरवी वझे आल्याबरोबरच आता तिचं जे काही बोलणं आहे, ज्या काही गोष्टी आहेत त्या मात्र इथे तिलोत्तमाला खटकतात. कारण भैरवी आल्याबरोबरच ताड ताड बोलण्याचं काम करत असते. ती असं म्हणत असते की हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे, तुमच्यामुळे माझ्या मुलीची ही अवस्था झालेली आहे, तुम्ही एवढं सगळं काही तिच्या बाबतीत का केलं, तुमच्यामुळे तिला एवढं प्रेशर आलेलं आहे आणि तुमच्यामुळे एवढं प्रेशर आल्या असल्या कारणाने इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या आहेत. तुम्हाला काय गरज होती एवढं तिला प्रेशर करायचं आणि तुम्हाला कळतंय का की तुम्ही मीडियासमोर काय काय बोलायला लावलेलं आहे. त्यावर आता इकडे तिलोत्तमा म्हणत असे, तुला वेड लागलेला आहे का, आम्ही काहीही केलेलं नाही. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुझी मुलगी इथे सोशल वर्क करत आहे आणि तुझी मुलगी सोशल वर्क करत असताना इथे ज्या लोकांनी, ज्या ऑडियन्सने तिला इथे उचलून धरलेलं आहे त्यांच्यासोबत कसं वागायचं, काय करायचं ह्या गोष्टी तर तिला इथे समजायला हव्या ना. मग तिला त्या गोष्टी कसल्या समजत नाही आहेत, मग तू आम्हाला असं का बोलत आहेस, असं सुद्धा आता इथे ती तिला बोलत असते. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर ती म्हणत असते, नाही हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे, तुमच्यामुळे इथे माझी मुलगी ह्या अवस्थेमध्ये आहे, तुम्ही तिला एवढं प्रेशरमध्ये का टाकलं आणि काय गरज होती तिला एवढं सगळं काही करण्याची, बोलण्याची. त्यावर माझी जी मुलगी आहे ती इथे कशाही पद्धतीने काहीही करेल का, आमची जी संगीत आहे, जे आमचं गाणं आहे, ती आमची जान आहे, ती आमची कला आहे आणि इथे कला सादर करण्यासाठी तिला जवळपास तास तास दोन दोन तास आम्ही रियाज करायला लावतो आणि रियाज केल्यानंतर ती कुठलं तरी एक गाणं गाऊ शकते आणि आमचं संगीतावर खूप प्रेम आहे, पण तुम्ही अशा गोष्टी का बरं आणि कशामुळे केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर इथे कोणीही कुठेही म्हणेल की गात राहा आणि कोणीही कुठेही गात राहा म्हटलं की लगेचच आता तिने गायला पाहिजे का, हे तुम्ही खूप जास्त चुकीचं केलेलं आहे असं आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर ही वझे घराण्याची परंपरा आहे आणि वझे घराणं इथे फक्त आणि फक्त इथे ह्या संगीतामुळे टिकून आहे आणि ती त्यांची ओळख आहे. मग तरीसुद्धा तरीसुद्धा इथे तुम्ही आता सगळ्या गोष्टी इथे माझ्या मुलीला प्रेशराईज केलेल्या आहेत. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आता तिलोत्तमा भडकते. ती म्हणत असते, ज्या लोकांच्या इथे ती प्रेमाने आणि त्याचबरोबर इथे ज्या लोकांच्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे ती पायावर उभी राहिलेली आहे ना, मग तू तो व्हिडिओ बघितलास का की तुझी मुलगी कशा पद्धतीने वागली, कशा पद्धतीने बोलली, हे सगळं तू तिला अगोदर शिकवायला हवं होतंस, कारण तिला ह्या सगळ्या गोष्टी काही माहीतच नाही आहेत. जो ऑडियन्स इथे वर डोक्यावर बसून नाचू शकतो तोच ऑडियन्स एका क्षणात इथे धुळीस मिटवून त्याची मातीमोल करू शकते. ह्या गोष्टी तू तुझ्या मुलीला इथे चांगल्या बिंबवायच्या होत्यास आणि चांगलं शिकवायचं होतंस असं म्हणून दोघींमध्ये प्रचंड वा वाद इथे होत असतो. आणि तेव्हा इथे आता इत जी भैरवी आहे ती म्हणत असते, ती कोण आहे काय आहे ह्या तर गोष्टी इथे तुला समजतास ना, त्यामुळे प्लीज तू आत्ता नाही नाही त्या गोष्टी इथे बोलू नकोस आणि नाही नाही त्या गोष्टी बोलून इथे माझ्या मुलीच्या बाबतीत असं तू वागू कशी शकतेस असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आता ह्या दोघींचं भांडण होत असताना इथे जे सारंगचे बाबा आहे ते दोघींच्या मध्ये पडतात आणि सारंगचे बाबा इथे दोघींच्या मध्ये पडल्यामुळे आता ते म्हणत असतात, हे बघा तुम्ही दोघी अजिबात इथे वाद घालू नका आणि कशामुळे आणि का वाद घालतायत तुम्ही इथे दोघी, नका घालू वाद.
तुमच्या अशा वागण्याने आणि तुमच्या अशा वादामुळे इथे पूर्ण विस्कळीत झालेला आहे. इथे एक काम करा, जी तारा आहे ती तारा इथे गाण्यासाठी तयार होईल आणि गाण्यासाठी तयार झाली ना तर मग इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होऊ शकते आणि त्यामुळे तुम्ही असं अजिबात करू नका. जा आणि त्या ताराला इथे तयार करा. त्यावर लगेचच आता तिलोत्तमा म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा पाचचं रेकॉर्डिंग आहे आणि पाचचं रेकॉर्डिंग हे झालंच पाहिजे. त्यापेक्षा तुझ्यावर इथे मी अजिबात विश्वास ठेवणार नाही, समजलं तुला? तू आत्ताच्या आत्ता जायचं आहेस आणि तू आत्ताच्या आत्ता जाऊन तिला ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगायच्या आहेत आणि त्याचबरोबर तिला कसं तयार करायचं आहे, काय करायचं हे सगळं सगळं इथे तू बघू शकते, समजलं? असं म्हणून आता लगेचच ती तिला इकडे ताराच्या खोलीमध्ये पाठवत असते. आता ती ताराच्या खोलीमध्ये तर गेलेली असते, पण जेव्हाच ती इथे ताराच्या खोलीमध्ये जाते, कारण तिला आता इथे जी सावली आणि त्याचबरोबर जी तारा आहे तिला इथे तयार करायचं असतं. आता जेव्हा ती तिच्या खोलीमध्ये जाते आणि खोलीमध्ये गेल्यानंतर दरवाजा खरं तर सुरुवातीला बंद असतो आणि बंद दरवाजा असल्याकारणाने ती आता इथे दरवाजा वाजवते. दरवाजा वाजवल्याबरोबरच सावली मात्र दरवाजा उघडते आणि तेव्हा इथे ताराला असं वाटतं की नक्कीच घरातलं कोणीतरी आलं असेल आणि म्हणूनच ती इथे एक काम करते की पटकन आहे त्या पोझिशनमध्ये झोपण्याचं काम करते. तेवढ्यातच आता सावली दरवाजा उघडून इथे भैरवीला आतमध्ये घेते आणि तेव्हा इथे भैरवीला आत घेतल्यानंतर आता जी तारा नाटक करत असते ती तारा ते लगेचच सावली तिला उठवते आणि म्हणत असते, भैरवी मॅडम माई आलेल्या आहेत असं म्हणून ती लगेचच उठते आणि तेव्हा पुन्हा आतून कडी लावून घेते. त्यावर लगेचच भैरवी म्हणत असते, तारा उठ, तारा उठ, अगं मम्मा मला माहिती होतं माझी अवस्था तुला समजल्यावर तू लगेचच धावत पळत येशील. आणि तेव्हा इथे भैरवी म्हणते, तू माझी मुलगी आहेस, तुला कोणत्या वेळी काय करायचं कसं नाटक करायचं हे बरोबर समजतं आणि मला तर वाटलंच होतं की तू हे नाटकच करत आहेस म्हणून. असं म्हणूनच आता लगेचच भैरवी म्हणत असते, पण काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला एक स्टुडिओ इथे लवकरात लवकर बुक करायचा आहे. तुझ्या घरची लोकं मात्र इथे पाच वाजताच हे सगळं काही करायचं बोलतायत, रेकॉर्ड करायचं बोलतायत असं ती म्हणत असते. तेव्हा लगेचच एकदा मी पुन्हा जगन्नाथांना कॉल करते असं इथे ती म्हणते. आता लगेचच सावली पुन्हा एकदा जगन्नाथांना कॉल करत असते, पण इकडे मात्र तोपर्यंत जी भैरवी आहे तिला तिच्या माणसांचा कॉल आलेला असतो आणि तिला तिच्या माणसांचा कॉल आल्यानंतर ती एका गोष्टीचा विचार करत असते की काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा इथे तुझ्या ही घरची माणसं आहेत ना ती इथे जे काही रेकॉर्डर रेकॉर्डिंग करायचं आहे त्याकरिता तिथे पोहोचली नाही पाहिजे. काही जरी झालं ना तरीसुद्धा ती इथे घरीच राहिली पाहिजे, समजलं तुला? असं आता इथे ती बोलत असते. तेव्हा इथे मात्र काय करायचं कसं करायचं ते तुम्ही बघून घ्या. पण इकडे आता सावली म्हणत असते, हे कसं शक्य आहे, कारण आता इथे त्यांना मात्र रेकॉर्डिंग त्यांच्यासमोर व्हायला हवंय.
तर इकडे सावली म्हणत असते, अगं मग इथे तू त्या बापाला आपलं मानलेलं आहेस ना, मग लाव ना त्याला फोन आणि त्याला फोन लावल्याच्या नंतर विचार ना काय करायचं आहे, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, विचार त्याला. असं म्हणून ती लगेचच आता पुन्हा जगन्नाथांना कॉल करत असते. जगन्नाथाला कॉल केल्यानंतर आता सावली म्हणत असते, आणखी एक मदत हवी आहे की इथे आता तो म्हणत असतो का काय झालेलं आहे, तर ती म्हणते की काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा इथे मात्र जी माझ्या घरची लोकं आहेत ना ती इथे रेकॉर्डिंगला पोहोचली नाही पाहिजे. त्यावरच आता इकडे तो म्हणत असतो हे कसं शक्य आहे, पण आता तारा जी सावली आहे ती म्हणते ते काही जरी असलं ना तरीसुद्धा करायचं कशा पद्धतीने करायचं हे तुमचं तुम्हाला बघायचं आहे. आणि तेव्हा इथे आता पुन्हा तो म्हणत असतो ठीक आहे, आता फक्त आणि फक्त ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना ह्या फक्त मी तुझ्याकरिता आणि तू म्हणतेस म्हणूनच ह्या करत आहे, समजलं, त्या दोन भवान्यांसाठी अजिबातच मी हे सगळं काही करणार नाही असं आता इथे जो जगन्नाथ आहे तो बोलत असतो. आता जगन्नाथांनी ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर सावली म्हणत असते की हो ठीक आहे चालेल ना. तर इकडे मात्र आता हे सगळं गोष्ट ह्या सगळ्या काही बोलणं जे आहे ते इकडे जी भैरवी आहे तिने ऐकलेलं असतं. पण आत्ता मात्र इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांची गरज असते आणि त्यामुळे इथे ते हे सगळं काही करत असतात. तर आता आपण दुसरीकडे पाहतो की कसा देवाभाऊ जो आहे तो इथे त्याच्या ड्युटीवरती असतो आणि त्याचा एक हवालदार जो आहे तो इथे देवाभाऊंशी बोलत असतो. तो म्हणत असतो, देवाभाऊ तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का? त्यावर देवा म्हणतो का काय झालेलं आहे आणि काय सांगणार आहेस असं म्हटल्यानंतर आता तो लगेचच म्हणत असतो, हे बघा ना, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे तुम्ही जर लग्न केलं पटकन तर आपल्याला सुद्धा वहिनीच्या हातचं छान छान खायला वगैरे मिळू शकतं ना. असं म्हटल्यानंतर आता लगेचच तो म्हणत असतो, अरे ते सगळं काही खरं आहे पण कसं करायचंय काय करायचंय ही गोष्ट तर मला कुठे कळत आहे. असं म्हटल्यानंतर तो म्हणत असतो की असू द्यात हो, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का, जर तुम्ही एखादी मुलगी बघितली आणि लग्न केलं तर आपल्याला सुद्धा इथे चांगलं चुंगलं खायला वगैरे मिळू शकतं की नाही. असं म्हटल्यानंतर आता लगेचच तो एका गोष्टीचा विचार करत असतो. तो म्हणत असतो की अच्छा असं आहे तर मग हो अगदी तसंच आहे. आणि तेवढ्यातच इथे आता ट्रॅफिक झालेलं असतं आणि बरेच काही चर्चा बऱ्याच काही गोंधळ इथे सुरू असतो. तेवढ्यातच आता जगन्नाथरावाचा फोन हा देवाभाऊंना येतो आणि देवाभाऊंना हा फोन आल्यानंतर आता ते म्हणत असतात, हां बोला, आज माझी कसं काय आठवण झाली, माझी बहीण तर ठीक आहे ना? हो ते सगळं काही ठीक आहे, पण तुम्हाला एक गोष्ट मी सांगणार आहे आणि ती गोष्ट म्हणजेच की हे बघा आता तुमची मला एक हेल्प हवी आहे. आणि तेव्हा इथे काय हेल्प हवी आहे त्यावर तो लगेचच म्हणत असतो, हे बघा जे मेहेंदळे कुटुंबातले सगळे व्यक्ती आहेत ना ते इथे जे रेकॉर्डिंग होणार आहे त्याकरिता तिथे पोहोचली नाही पाहिजे त्या स्टुडिओवरती. असं म्हटल्यानंतर देवाभाऊ म्हणत असतात, का आणि कशामुळे नाही पोहोचली पाहिजे त्या स्टुडिओवरती? तर इकडे जगन्नाथ म्हणत असतात, असं समजा की जर ती लोकं त्या स्टुडिओवरती येऊन पोहोचली तर तुमच्या बहिणीच्या आयुष्यामध्ये मोठं विघ्न येऊ शकतं. असं म्हटल्याबरोबरच आता देवा म्हणत असतो, ठीक आहे मग माझ्या बहिणीचा इथे सवाल असेल ना तर करोडोंचं जरी माझ्याकडे फायदा होणार असेल किंवा करोडोंचं जरी माझं नुकसान होणार असेल तरीसुद्धा मी काहीच विचारणार नाही, समजलं? असं म्हणूनच आता इकडे सगळं काही सेट केलेलं असतं. तर लगेचच आता जगन्नाथाचा पुन्हा सावलीला कॉल येतो आणि सावलीला जगन्नाथाचा कॉल आल्यानंतर इकडे ते म्हणत असतात सगळी सेटलमेंट झालेली आहे, आता लगेचच आम्ही तिकडे जाऊन पोहोचतो. तर इकडे मात्र आता भैरवी म्हणत असते मग आता आपण एक काम करूया, तारा, सावली आणि मी आपण तिघेच तिथे जाऊयात. तेवढ्या सोहम येतो आणि सोहमला त्या समजावण्याचा काम करत असतात. काही जरी झालं ना तरीसुद्धा त्या ठिकाणी स्टुडिओमध्ये आम्ही सुरुवातीला तिघीजणी जातो. त्यावरच आता सोहम म्हणत असतो का असं का? इकडे मात्र भैरवी म्हणत असते असं का म्हणजे, अरे तुला एक गोष्ट समजते का की असं का म्हणजे, बघ आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करत असताना खूप काही रेकॉर्ड करावं लागतं. तिथे सुरुवातीला जाऊन इथे ताराची रिहर्सल करावी लागणार आहे आणि त्याचमुळे तुम्ही जर सगळेजण इथे एकत्र आलात तर मग मात्र तिला प्रॉब्लेम होईल आणि ती थोडीशी अवघडल्यासारखी होईल तुम्ही सगळे घरचे असाल तर. तर इकडे सोहम म्हणत असतो पण मी हे सगळं आईला कसं समजावणार आहे. आता तारा मुद्दामूनच नाटके करत असते आणि सोहमला घोळात घेण्याचं काम करते. तेव्हा ती म्हणत असते सोहम प्लीज जानू असं नको नारे करू आणि तू एवढं तर माझ्यासाठी करू शकतोयस ना, प्लीज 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 नारे, आम्हाला पुढे तिघींना जाऊ दे आणि त्यानंतर तू थोड्या वेळाने सगळ्यांना घेऊन ये. असं म्हटल्यानंतर आता सोहम म्हणत असतो हे कठीण आहे, पण ताराच्या मस्का लावण्यामुळे आता लगेचच तो स्वतःचा मूड बदलतो आणि म्हणत असतो ठीक आहे मग मी तुझ्या कामी नाही येणार किंवा मी तुझ्यासाठी ह्या गोष्टी नाही करणार तर कोण करणार बरं, असं म्हणूनच आता ताराने तर मस्का लावलेला असतो आणि सोहमला स्वतःच्या बाजूने वळवून घेतलेलं असतं. आणि आता स्वतःच्या बाजूने वळवून घेतल्यानंतर लगेचच आता इकडे जो सोहम आहे तो इथे तिलोत्तमाला त्याचबरोबर घरातील इतर लोकांना समजावण्याचं काम करतो. आता लगेचच सोहम, भैरवी, तारा आणि सावली हे ती चौघे सुद्धा खाली आलेले असतात. चौघे सुद्धा खाली आल्यानंतर आता लगेचच तिलोत्तमा म्हणत असते तू बरी आहेस ना, तुला काही त्रास तर होत नाही ना. तेवढ्यातच आता इकडे माझी मुलगी आहे ती कशा तिला त्रास होईल आणि काय होणार आहे, असं काही एक होणार नाही, समजलं. त्याचबरोबर आता लगेचच आता इकडे तिलोत्तमा म्हणत असते बरं चला पाच ऑडिशन्स आहे आणि पाचला रेकॉर्डिंग करायचं आहे आणि त्याचबरोबर इथे लवकरच आपल्याला तिथे जाऊन पोहोचलं पाहिजे, मी माझे रेकॉर्डर आणि त्याचबरोबर बरीच माणसं बोलवलेली आहेत. तेवढ्यातच सोहम म्हणत असतो अगं मम्मा मी काय म्हणतोय, आपण ह्या तिघींना पुढे जाऊ देत, आपण त्यानंतर पाठीमागून जाऊयात. त्यावर तिलोत्तमा म्हणत असते हे काय आणि हे कधी आणि कोणी ठरवलं. त्यावर सोहम म्हणत असतो अगं तसं नाहीये, ताराला तिथे जाऊन थोडा वेळ रिहर्सल करायची आहे आणि तोपर्यंत आपण त्यांचं ते सगळं होईपर्यंत आपण रेकॉर्डिंगला ऑलरेडी जाऊन पोहोचू. असं म्हटल्यानंतर तिलोत्तमाला तर खूपच मोठा धक्का बसतो. ती विचार करत असते हे सगळं काय आहे आणि त्याचसोबत हे कोणी ठरवलं, काय ठरवलं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तिलोत्तमाला आता विचारायच्या असतात. तेव्हा तिलोत्तमा म्हणते ते अजिबातच शक्य नाही आहे, ह्या पोरीनं जे मेहेंदळ्याच्या नावाला डाग लावलेला आहे ना तो इथे निघलाच पाहिजे. व्हिडिओ शॉर्ट्स जे काही सोशल मीडियामध्ये टाकता येईल ना ते सगळं काही टाकलं गेलं पाहिजे आणि त्यामुळे कोणीही कुठेही जाणार नाही, कोणी मागे पुढे येणार नाही, सगळे सोबतच जाणार आहोत असं आता तिलोत्तमाचं स्पष्टपणे मत असतं. पण आता प्रेक्षकांनो हे पाहणं खूपच रंजक असणार आहे की कशा पद्धतीने आता इकडे ताराचं सत्य सगळ्यांसमोर येईल.